Shiv Sena आणि भाजपामध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदासाठी साकडं घातलं जात आहे. नरेंद्र भोंडेकर आणि परिणय फुकेंसाठी कार्यकर्ते आग्रही आहेत. भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदासाठी साकडं घातलं जात आहे. शिवसेना आणि भाजपाकडे भाजपाचं देवाकडे साकडं घातलं जात आहे. परिणय फुकेंसाठी लोक आग्रही आहेत. पालकमंत्रीपद हे परिणय फुके यांच्याकडे असावं असं म्हटलं जात आहे. तर नरेंद्र भोंडेकर यांच्याकडे देखील पालकमंत्रीपद असण्यासाठी देवाकडे साकडं घातलं जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांनी, पाहूयात.
जर पाणी येत असेल.
पण सध्या आपल्या भंडारा जिल्ह्यात महायुतीची सत्ता, महायुतीचं पारडं जड आहे आणि माननीय भोंडेकर साहेब यांनी जो विकास कामांचा धडाका लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि ज्या पद्धतीने ज्या जे प्रोजेक्ट्स आहेत, मोठे मोठे प्रोजेक्ट्स किंवा ज्या गोष्टी भंडारा जिल्ह्याला आवश्यक आहेत, अशा सगळ्या योजना नरेंद्र भाऊंच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्याला मिळत आहेत, भंडारा विधानसभेला मिळत आहेत. तर आमची अशी इच्छा आहे की त्या माध्यमातून नरेंद्र भाऊ यांना पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे.
पहिले पाच वर्ष त्यांना जे मिळाले अपक्ष म्हणून, त्याच्यानंतर त्यांनी या पाच वर्षामध्ये त्या त्याचा फायदा घेऊन पूर्ण आपली कस लावून ज्या पद्धतीनं भंडारा विधानसभेमध्ये त्यांनी विकास कामं केली, म्हणजे त्यात फक्त रस्ते नाल्याच बनवणे नाही, तर शिक्षण असो, आरोग्य असो, सिंचन असो, कृषी असो किंवा विद्युत असो, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
त्यानंतर आमचा जेवढा वाटा आहे तेवढा शिंदे साहेबांचा पण आहे. आणि त्या काळामध्ये पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे होते. बावनकुळे साहेब असोत, परिणय साहेब असोत, यांनी उत्कृष्टपणे या ठिकाणी कामं केली आहेत. आताही जे पालकमंत्री आहेत आमच्या हल्लीचे, ते पण पालकमंत्री म्हणजे सरकारमध्ये होते अगोदरचे, ते पण पालकमंत्री उत्कृष्ट काम करत, तेव्हाच निधी या ठिकाणी येतो. असं नाही की बाहेरचा आहे किंवा आतमधला आहे. पालकमंत्री आमचे परिणय आम्ही जे करून आलो आहे, पालकमंत्री आमचे हे स्थानिकच आहेत.
आणि फडणवीस साहेबांचे आणि परिणय फुके यांचे अतिशय चांगल्या जवळीक असल्यामुळे ह्या महा आपल्या या भंडारा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आपल्याला हातभार लागेल. म्हणून आपल्या आमच्या सर्वांची आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्यांची एकच आहे की ह्या जिल्ह्याला पुन्हा एकदा परिणय फुके सारखा कर्तृत्ववान नेतृत्व, युवा नेतृत्व पुन्हा लाभावा अशी सर्वांची इच्छा आहे.
परिणय फुके हे आता आधी विधान परिषद होते, परंतु आता राज्यपाल नियुक्त आमदार आहेत, त्यामुळे ते निश्चितच भाजपाचे चांगले तगडे दावेदार आहेत आणि हे मुख्यमंत्री एकदम नजीकचे आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्याचा जर तुम्हाला विकास करायचा असेल तर मला तरी वाटते परिणय फुके पालकमंत्री होणार, त्यांना काही मार्ग निश्चित मोकळा त्याच्यावर.